नमस्कार, Homemaderecipeshow मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण साठवणुकीतील काळा मसाला म्हणजेच मिरचीची पावडर कशी बनवायची ती पाहणार आहोत. पूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. मिरची कोणती वापरायची, मसाला किती वापरायचा, कोणत्या प्रमाणात वापरायचा याची पूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही करा. मिरची पावडर बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो तो मसाला. तो किती प्रमाणात घ्यायचा, कोणत्या प्रमाणात घ्यायचा याची पूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आहे. मी सर्व माहिती सविस्तर या स्क्रीनवरती देणार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. मिरची बनवण्यासाठी आपल्याला धने लागतात. हे धने मी उन्हामध्ये छान असे वाळवून घेतलेले आहेत. उन्हामध्ये वाळवल्यामुळे हे कडक तयार होतात आणि चटणीमध्ये छान असे बारीक होतात. हे आहे दगडी फूल, जावेत्री, रामपत्री, मेथी. याचं पूर्ण वजन मी स्क्रीनवरती देणार आहे. सुंठ, खसखस, मसाला फूल म्हणजेच बादल फूल, शहाजिरे, बडीशेप, पांढरे तीळ आहेत, मिरे, लवंग, कस्तुरी मेथी आहे. आपले नॉर्मल आपण जिरे वापरतो ते जिरे आहेत, दालचिनी, तमालपत्र, हळकुंड, त्रिफळा, मोठी वेलची म्हणजेच मसाला वेलची, यामध्ये हिंग आणि जायफळ आहे. हे आपल्याला सर्व पदार्थ आता छान असे तळून घ्यायचे आहेत. काय काय पदार्थ भाजायचे आहेत, काय काय पदार्थ कच्चे वापरायचे आहेत, ते कसे ते आपण पुढे बघूया. मिरची बनवण्याची सर्वात महत्त्वाची प्रोसेस असते मसाले भाजण्याची. तीच प्रोसेस आता आपण करूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये जे आपल्याला जेवढं जिरं लागणार आहे तेवढं भाजून घ्यायचं आहे. त्यामध्येच बडीशेप, पांढरे तीळ, गॅस मी मंदच केलेला आहे, मेथी दाणे, खसखस, शहाजिरे. सुरुवातीला आपल्याला एवढेच मसाले मंद गॅस करून भाजून घ्यायचा आहे. अगदी हाताला चटका बसेल इथपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि याचा सुगंधही छान असं यायला सुरू झाला की गॅस बंद करून हे मसाले आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघा हाताला गरम असा चटका लागायला सुरुवात झालेली आहे. आता हे मसाले मी बाजूला काढून घेते. याला रंगही छान असा आलेला आहे.
आता आपण एका परातीमध्ये हा मसाला काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आपल्याला बाकीचे मसालेही भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण एवढाच मसाला भाजलेला आहे. आता आपण याच कढईमध्ये दुसरे मसालेही भाजून घेऊयात. सर्वात आधी लवंग घालून घेऊयात. या मसाल्यांचं पूर्ण माप मी स्क्रीनवरती देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आहे. आता आपण मसाले घालून घेऊयात. लवंग, बादल फूल म्हणजेच मसाला फूल, मिरे आणि त्रिफळा घालून घ्यायचा आहे. आता हे मसाले आपण छान असे भाजून घेऊयात. याचाही आपल्याला सुगंध येईल इथपर्यंत आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण गॅस मीडियम ठेवून हा मसाला भाजणार आहोत आणि नंतर थोडंसं तेल टाकून हा मसाला पुन्हा एकदा भाजून घेणार आहोत. अगदी झटपट होणारी प्रोसेस आहे. मसाला छान असा गरम झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तेल सोडून घेऊयात. अगदी चमचाभर तेल आपल्याला या मसाल्यांमध्ये सोडून घ्यायचं आहे आणि हा मसाला थोडा वेळ आणखी भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने यावर मी तेल घालून घेतलेलं आहे आणि आता हा मसाला तेलामध्ये छान असा मिक्स करून घेऊयात आणि थोडा वेळ भाजून घेऊयात. मसाला छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण हाही मसाला मगाशी जे मसाले ठेवले होते त्या ताटामध्ये काढून घेऊयात. मसाला छान असा भाजला गेला तर चटणीचा खमंग असा वास येतो आणि त्याला जाळीही लागत नाही. हा मसाला आरामशीर 2 ते 3 वर्ष टिकला जातो. आता आपण हे मसाले परातीमध्ये काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये बाकीचे मसाले आपण भाजून घेऊयात. चटणीचा मसाला बनवण्याची प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. ही आमच्या सातारा भागामध्ये केली जाणारी चटणीची पद्धत आहे. आता आपण यामध्ये तेल घालून घेऊयात आणि धने मंद गॅस करून भाजून घेऊयात. धने भाजताना थोडंसं तेल घालणं गरजेचं आहे. आता हे धनेही आपण सुगंध येईल इथपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत. साधारण 5 मिनिट धने तेलामध्ये छान असे खमंग भाजून झाले की हेही धने आपण बाजूला काढून घेणार आहोत. धन्याचाही खमंग असा वास यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे धनेही ताटामध्ये काढून घेऊयात. मगाशी ज्या ताटामध्ये आपण मसाले काढले होते त्यामध्येच आपल्याला हे धनेही काढून घ्यायचे आहेत. हे सर्व मसाले आपण मंद गॅसवरतीच भाजून घेत आहोत, करपून द्यायचे नाहीत आपल्याला हे मसाले. आता आपण याच कढईमध्ये बाकीचे मसालेही भाजून घेऊयात. आता यामध्ये आपण थोडा वेळ दालचिनी भाजून घेऊयात. दालचिनी मी वेगळी यासाठी भाजत आहे कारण की या दालचिनीमध्ये सर्व मसाले अडकले जातात आणि बाकीचे मसाले भाजता येत नाहीत, त्यासाठी ही दालचिनी मी सेपरेट भाजलेली आहे. ही दालचिनी आपल्याला अगदी थोडा वेळच भाजायची आहे, कडक होईल इथपर्यंतच, यावर डाग पडून द्यायचा नाहीये. अगदी थोडा वेळातच दालचिनी छान अशी भाजली जाते. याचाही सुगंध यायला सुरुवात झाली की आपण हा मसालाही परातीमध्ये काढून घेऊयात.
आपल्याला जेवढे मसाले भाजतील तेवढे आपल्याला एकत्रच काढून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये आपण तेल घालून बाकीचे मसाले तळून घेऊयात. आतापर्यंत जे मसाले आपण भाजले ते भाजण्याची गरज होती. आता आपल्याला जे मसाले तळायचे आहेत ते पाहणार आहोत. सर्वात आधी यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये आपल्याला मसाला वेलची आणि जायफळ आपल्याला तोडून यामध्ये तळून घ्यायचं आहे. मी इथे जायफळ अशा पद्धतीने तोडून घेतलेले आहेत आणि मसाला वेलची या तेलामध्ये घालून घेतलेली आहे. गॅस मंद आहे. अगदी आपल्याला अर्धवट कच्चे असे आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही बघा छान असे मसाले भाजले गेलेले आहेत. आता आपण हेही मसाले परातीमध्ये काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये याच तेलामध्ये सुंठ आपण तळून घ्यायची आहे. सुंठ ही तळणे खूपच गरजेचे आहे. हा मसाला माझ्या आई जशी बनवते तसेच मी बनवलेला आहे. सुंठ आपल्याला थोडा वेळ तेलामध्ये छान अशी परतायची आहे. याचाही रंग छान असा बदलायला सुरुवात झाली आणि सुगंध यायला सुरुवात झाली की ही सुंठही आपण तेलामधून बाजूला काढून घेणार आहोत. अगदी थोडा वेळच आपल्याला ही सुंठ तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. आता ही सुंठही आपण तेलातून बाजूला काढून मगाशी काढलेल्या मसाल्याच्या परातीमध्ये घालून घेऊयात. छान अशी सुंठ भाजली गेलेली आहे, ही आपण यामध्ये घालून घेऊयात. आता आपण याच तेलामध्ये हळकुंड भाजून घेऊयात. हळकुंडही आपल्याला तेलामध्ये खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हळकुंड तेलानंतर सोडल्यानंतर ते छान असे फुलून येतात, फुगतात. आता हेही हळकुंड आपण थोडा वेळ तेलामध्ये भाजून घेऊयात. या मसाल्यांचे योग्य प्रमाण मी स्क्रीनवरती देणार आहे. डिटेल माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. हळकुंडही तेलामध्ये छान असे भाजले गेलेले आहेत. आता आपण हे हळकुंडही तेलामधून बाजूला काढून घेऊयात. अशा पद्धतीने मी हळकुंडही तेलातून बाजूला काढून घेतलेले आहेत. आपला मसाला छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण याच तेलामध्ये खडा हिंगही भाजून घेऊयात. खडा हिंगही तेलामध्ये भाजणे खूपच गरजेचं आहे. तुम्ही बघा खडा हिंग याचा रंग छान असा बदलला गेलेला आहे. आता आपण हा हिंगही मसाल्यांमध्ये काढून घेऊयात. आता हिंग काढून झालेला आहे. आता याच कढईतील सर्व तेल आपण बाजूला काढून घेऊयात. संपूर्ण तेल मी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि याच कढईच्या तेलामध्ये आपल्याला राहिलेले मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता आपण जे पाण्यामध्ये असतात मसाले ते भाजून घ्यायचे आहेत. हे पटकन करपले जातात, त्यासाठी गॅस मंद करून थोडा वेळच आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी हा मसालाही तेलामध्ये छान असा भाजून घेतलेला आहे. थोडा वेळ भाजला, याचाही सुगंध यायला सुरुवात झाली की आपण हाही मसाला परातीमध्ये काढून घेऊयात.
अशा पद्धतीने आपले सर्व मसाले भाजून झालेले आहेत. जे मसाले भाजायचे होते ते भाजले आहेत, तळायचे होते ते तळलेले आहेत. आता हे आपण मसाले असेच ॲड करणार आहोत. सर्वात आधी जावेत्री आणि रामपत्री यामध्ये आपल्याला बिन भाजता घालून घ्यायची आहे. तुम्ही भाजली तरी चालेल. आता पूर्ण मसाला आपला भाजून तयार झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला पूर्णपणे थंड करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण मिरची भाजून घेऊयात. मिरची भाजण्यासाठी सर्वात आधी ही मिरची आपल्याला 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. इथे मी 2-3 पद्धतीच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. एक लवंगी पद्धतीची मिरची आहे, ही 1 किलो आहे आणि शंकेश्वरी नावाची मिरची ती 1 किलो आहे आणि बेडगी मिरची मी रंग येण्यासाठी यामध्ये पावशेर घातलेली आहे. म्हणजेच टोटल मिरची आपली 2.25 किलो आहे. 1 किलो लवंगी, 1 किलो शंकेश्वरी आणि पावशेर बेडगी मिरची मी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता ही मिरची आपल्याला पातेल्यामध्ये घालून भाजून घ्यायची आहे. या मिरचीची संपूर्ण देठं मी काढून घेतलेली आहेत. पूर्णपणे मिरची निवडूनच सुकवून आता आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची आहे. सर्वात आधी या मिरचीला आपण तेल लावून घेऊयात. मगाशी मसाले भाजताना जे आपलं तेल राहिलं होतं तेच आपण तेल या मिरचीमध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही बघा, मिरची छान अशी निवडून घेतलेली आहे आणि सुकवूनही घेतलेली आहे. याचा रंगही वेगवेगळ्या प्रकारचा आहे. 3 प्रकारच्या या मिरच्या आहेत. आता या मिरच्या आपण तेल टाकून भाजून घेणार आहोत. सर्वात आधी या मिरच्यांना आपण तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे या मिरच्या पटकन भाजल्या जातात. मगाशी जे आपण मसाले भाजताना तेल शिल्लक राहिलं होतं तेच तेल आपण या मिरचीला लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी ते राहिलेलं तेल या मिरचीमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि सर्व मिरच्या अशा पद्धतीने तेलामध्ये घोळून घेणार आहे. आता आपण उलटण्याच्या साहाय्याने ही मिरची तेलामध्ये छान अशी मिक्स करून घेऊयात. ही मिरची मी कडकडीत उन्हामध्ये वाळवली होती. वाळवण्याची प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे, म्हणजे चटणी आपली छान तयार होते. मिरच्या वाळवून भाजल्यानंतर मिरच्या कडक होतात आणि त्या पटकन बारीकही होतात आणि याचा खमंगही वास येतो आणि भाजीला रंगही छान येतो. ही प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे. आता तेल लावलेल्या मिरच्या आपण पातेल्या सकट गॅसवरती ठेवून देऊयात, म्हणजे ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. अगदी थोडा वेळ आपण या मिरच्या भाजून घेणार आहोत. मिरच्या भाजताना तोंडाला रुमाल नाहीतर काहीतरी बांधा. ही मिरची खूप उधसते. मी तोंडाला रुमाल बांधूनच ही मिरची भाजून घेणार आहे. साधारण 10 मिनिट आपल्याला मंद गॅस करून ही मिरची वर खाली करून छान अशी भाजून घ्यायची आहे. सर्व मिरच्यांना आपण आधीच तेल लावलेलं होतं, त्यामुळे या मिरच्या पटकन भाजल्या जातील. या मिरचीला डाग पडायला सुरुवात होईल. अगदी थोड्या वेळातच ही मिरची छान अशी भाजली जाते. ही मिरची भाजताना खूप उधसते, त्यासाठी तोंडाला स्कार्फ बांधूनच ही मिरची भाजा.
या मिरचीचं प्रमाण 2 किलो या प्रमाणामध्ये आहे. तुम्ही बघा मिरची कडक छान अशी झालेली आहे आणि याला डागही पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघा अशा पद्धतीने. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि या मिरच्या एका डब्यामध्ये घालून घेऊयात. ह्या मिरची भाजायला मला 10 मिनिट लागलेले आहेत. ही मिरची आता आपण गरम आहे तोपर्यंतच एका डब्यामध्ये भरायच्या आहेत. हा डबा मी असाच डंकामध्ये घेऊन जाणार आहे आणि याची पावडर बनवून आणणार आहे. ही पूर्ण प्रोसेस आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता ही मिरची आपण डंकामध्ये भाजण्यासाठी नेणार आहोत. या मिरचीमध्ये आता आपण मगाशी जे मसाले भाजून तळून थोडे कच्चे मसाले ॲड केले होते ते या डब्यामध्येच घालून घेऊयात. हेही मसाले थंड झालेले आहेत. आता आपण हे मसाले या डब्यामध्ये ॲड करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली खमंग अशी वर्ष 2 वर्ष टिकणारी लाल तिखट तयार होणार आहे. हे मसाले आता आपण असेच डंकामध्ये घेऊन जाऊया आणि बारीक करून घेऊयात. चटणी बारीक करताना यामध्ये मीठ घालावं लागतं. हे मीठ मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हतं. 2 किलो मिरचीसाठी साधारण पावशेर मीठ यामध्ये वापरलं जातं. इथे खडा मिठाचा वापर करतात. हे मीठ मिरची बारीक करताना डंकामध्येच घातलं जातं. अशा पद्धतीने छान आपले मसाले भाजून झालेले आहेत. आता आपण हा मसाला डंकामध्ये जाऊन बारीक करून आणूयात. याची ही प्रोसेस मी तुम्हाला थोडासा व्हिडिओ दाखवणार आहे. तुम्ही बघा छान असा आपला लाल तिखट मसाला तयार झालेला आहे. आज आपण नुसती मिरचीची पावडर आणि मसाल्यांचं प्रमाण याचा व्हिडिओ पाहिला होता. आता या मिरची पावडरचा कांदा लसूण मसालामध्ये कसा कन्वर्ट करायचा त्याचा व्हिडिओ मी यापूर्वीच शेअर केलेला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. जसा तुम्हाला मसाला बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही कांदा भाजून, लसूण, खोबरे भाजून या मसाल्यामध्ये ॲड केला की तुमचा कांदा लसूण मसाला तयार होतो. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.